Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील नामांकित KLE इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थी प्रतिनिधींची निवड आणि शपथविधी सोहळा संपन्न झाला. KLE इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थी प्रतिनिधींची निवड करण्यात आली. यासाठी मंगळवार दिनांक 17 जून 2025 रोजी मतदान घेण्यात आले. विद्यार्थी प्रतिनिधींची निवड शाळेतील शिक्षकांनी आणि इयत्ता सहावी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी मतदान करून केली. निवडून आलेल्या विद्यार्थ्यांचा शपथविधी सोहळा बुधवार दिनांक 16 जुलै रोजी घेण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सिम्बायोसिस विमाननगर कॅम्पसचे प्रशासक कर्नल GS Radkar हे उपस्थित होते. तसेच सहस्त्रार्जुन प्रशालेने आयोजित केलेल्या मुलामुलींसाठीच्या एकत्रित वार्षिक प्रशिक्षण शिबिरात शाळेतील विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. शिबिरात 15 मुले आणि 10 मुलींच्या कॅडेट्सच्या पथकाने शाळेचे प्रतिनिधित्व केले. यामध्ये वरिष्ठ कॅडेट्स पृथ्वीराज पाटील आणि ओजस काळदाते, व्हाईस सिनियर कॅडेट्स रेणू ठोंबे आणि हिंदवी शेटे, तसेच ऋग्वेद वळसंगे आणि विराज खैराटे, सोहम गायकवाड आणि देवेश गोस्की, अनुष्का स्वामी आणि श्लोका दंतकाळे, शिवम अंबुरकर आणि यशराज वानखेडे, अदिती कुलकर्णी, हर्ष हळमल्ली आणि यश अरबोले, मल्लिकार्जुन मंगरुळे आणि ओम गोरनाळे, ऋषित गणेर आणि वेदांत कोंडले आदी विद्यार्थ्यांचा समावेश होता. याबरोबरच शाळेचे कर्णधार राघव काबरा आणि वल्लभी वढावराव, उपकर्णधार युवराज शिंदे आणि सानवी अकतनाल, शैक्षणिक कर्णधार यश घुगरे, भव्या अगरवाल, सांस्कृतिक कर्णधार हिया होतवानी, क्रीडा कर्णधार विशाल चव्हाण, अग्निहाऊस कर्णधार वरदा परदेशी मठ आणि अनिकेत स्वामी, उपकर्णधार तपस्या भोसले आणि ऋषित गणेर, जलहाऊस कर्णधार रुचिता हिंदुजा आणि सुमेध ताटी, उपकर्णधार आशी राडिया आणि अर्जुन भोपळे, पृथ्वी हाऊस कर्णधार रितिका मॅकलवार आणि सक्षम शर्मा, तर उपकर्णधार निश्चयी मडकी आणि आदित्य झंवर, वायू हाऊस कर्णधार हेमा जमजम आणि ईशान शेख, तर उपकर्णधार अरुणा पाटील आणि पृथ्वीराज पाटील या विद्यार्थ्यांचा शपथविधी सोहळा पार पडला. या शपथविधीत शाळेच्या नियमांचे पालन करणे, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांवर देखरेख ठेवणे, शालेय साहित्याची जोपासना करणे आणि इत्यादी गोष्टींचा समावेश होतो. यासाठी विद्यार्थ्यांना प्राचार्य श्री सतीश हिरेमठ यांचे मार्गदर्शन लाभले, तर प्रमुख पाहुणे कर्नल GS Radkar यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.